हे पहा, मकरसंक्रांत विशेष आज आम्ही तिळाचे लाडू बनवलेले आहेत. एकदम असे खुसखुशीत आणि कुरकुरीत मऊसूद लाडू तयार झालेले आहेत. नमस्कार मित्रांनो, welcome to Sawantvlogs thirteen ninety four. सर्वात प्रथम तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकरसंक्रांत स्पेशल आज मी तुम्हाला तिळाचे लाडू बनवून दाखवणार आहे, जे प्रत्येक घरात बनवले जातात. हाताना चटके न लागता गरम व मऊसूत कसे संपूर्ण लाडू होईपर्यंत मऊसूत कसे राहतील, लाडू कुरकुरीत कसे होतील, बनवायला एकदम सोपे आणि खा खायला एकदम चविष्ट असे आज मी तुम्हाला लाडू बनवून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तिळाचे लाडू बनवण्यासाठी साहित्य घेतलेले आहे. पाव किलो गावरान तीळ घेतलेले आहेत. एकदम असे पांढरे शुभ्र नसतात, असे लालसर असे मातकट असे कलरचे असतात. ते पाव किलो घेतलेले आहेत आणि एकदम ते चविष्ट असतात. शंभर ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत. पाव किलो गूळ घेतलेला आहे, काळ्या कलरचा गूळ घेतलेला आहे. तुम्ही कुठचं पण गूळ घेऊ शकता. जायफळ आणि वेलचीची पावडर घेतलेली आहे. दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. चुलीवर कढाई ठेवलेली आहे, त्याच्यात आम्ही शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाण्यांचं साल तडकेपर्यंत शेंगदाणे आम्ही भाजून घेऊया. सतत असे परतत राहायचे शेंगदाणे. आपण पाहू शकता शेंगदाणे पण आमचे खरपूस असे भाजलेले आहेत आणि सालं पण त्यांची तडतडलेली आहेत. आता आम्ही ते काढून घेऊया. चुलीची फ्लेम स्लो ठेवूया आणि आता आम्ही तीळ भाजून घेऊया. दोन मिनिटं झालेली आहेत. तीळ पण आमचे खरपूस असे भाजलेले आहेत, ते पण आम्ही काढून घेऊया. जास्त तीळ करपवायचे नाहीत, मग लाडू कडवट होतील. शेंगदाणे थंड झालेले आहेत आणि आता ते आम्ही हाताने असे सोलून घेऊया. आणि एका सुपात घालूया आणि अशी हातानं अशी सालं काढायची त्यांची. आता ते आम्ही पाकडून घेऊया. व्यवस्थित असे शेंगदाणे पाकडून झालेले आहेत.
जाडसर असे शेंगदाणे आम्ही पाट्यावर वंट्यावर अशी भरड करून घेऊया. जास्त एकदम पावडर बनवायची नाही, फक्त अशी भरड कशी करायची. चुलीवर एक लोखंडी कढई ठेवलेली आहे, त्याच्यात गूळ घालूया. दोन चमचे पाणी घालूया. गूळ वितळून घेऊया. दुसऱ्या बाजूला मातीच्या पातेल्यात गरम व्हायला पाणी ठेवलेलं आहे चुलीवर. गूळ आमचं व्यवस्थित वितळलेला आहे. त्याच्यात आम्ही एक चमचा साजूक तूप घालूया. मग लाडू एकदम कुरकुरीत होतात साजूक तूप घातलं की. चुलीची फ्लेम स्लो ठेवून सतत असं ढवळत राहूया. गुळाला उकळी आलेली आहे आणि आता त्याचा एक ड्रॉप आम्ही पाण्यात घालून चेक करूया. अजून गोळी बनत नाही, अजून दोन मिनिटं परतून घेऊया. जेलीप्रमाणे आमचा पाक तयार झालेला आहे. अजून आम्ही दोन मिनिटं ढवळत राहूया. आता आमचा परफेक्ट पाक तयार झालेला आहे. अशी गोळी बनते. आम्हाला एकदम कडक गोळी बनवायची नाही, चिकीच्या मिश्रणाप्रमाणे. आता आम्ही कढई उतरून घेऊया. त्याच्यात तीळ घालूया, शेंगदाण्याचा कूट घालूया, जायफळ वेलचीची पावडर घालूया आणि मिश्रण एकजीव करून घेऊया. मिश्रण आमचं व्यवस्थित असं एकजीव करून झालेलं आहे. आणि चुलीवर पाणी ठेवलेलं आम्ही उकळताना ते उतरून घेऊया.
त्याच्यावर ही कढई ठेवूया, मग आमचं सर्व लाडू वळेपर्यंत मिश्रण एकदम असं गरम राहणार. हाताना थोडं तूप लावून घेऊया. आणि पाहिजे त्या साईजचे आपण लाडू वळू शकता. आम्ही एवढे छोटे छोटे लाडू वळणार. अशा प्रकारे सर्व लाडू आम्ही वळून घेऊया. सर्व लाडू बनवून तयार झालेले आहेत. आता शेवटचे लाडू राहिले आहेत ते पण बनवून घेऊया. हे पहा, खाली मी पातेल्यात पाणी ठेवलेलं ते अजून गरम आहे, म्हणून सर्व लाडू बनेपर्यंत मिश्रण पण एकदम असं मौसूद आणि गरम राहिलेलं आहे. आणि अजून पण लाडू छान असे वळतात. हे पहा, मकर संक्रांत विशेष आज आम्ही तिळाचे लाडू बनवलेले आहेत. एकदम असे खुसखुशीत आणि कुरकुरीत मऊसूद लाडू तयार झालेले आहेत. आणि एक तुम्हाला मी तोडून दाखवते. हा पहा, एकदमच असा मऊसूद लाडू तयार झालेला आहे. वयस्कर लोक पण खाऊ शकतील असा लाडू तयार झालेला आहे. एकदमच असा खुसखुशीत लाडू तयार झालेला आहे. आणि मी सांगितलेल्या ट्रिक्सने तुम्ही लाडू मुद्दाम बनवा आणि कसे झाले ते मला कमेंट करून सांगा. आणि हा लाडू मी आता तुम्हाला खाऊन दाखवते. एकदमच कुरकुरीत लाडू तयार झालेला आहे, मऊसूद पण झालेला आहे. हे लाडू दोन महिने पण टिकून राहू शकतात. आणि पुन्हा एकदा तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा इन ॲडव्हान्स. आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. आणि अशीच एक आम्ही नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येऊ. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.